नमस्कार मित्रांनो, आपण अनेकदा अन्नाकडे फक्त चव, पोट भरणं किंवा वजन वाढणे किंवा घटवणे या नजरेने पाहतो. पण सत्य हे आहे की आपण जे खातो ते थेट आपल्या मेंदूच्या कार्यक्षमतेवर, भावनिक संतुलनावर आणि हार्मोन्सच्या सिस्टीमवर परिणाम करत असतं. आणि म्हणूनच आहार हा फक्त शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्याचा देखील पाया आहे. लोक सर्रास विचारतात की मग आम्ही आवडतं ते खायचंच नाही का? हा प्रश्न पूर्णपणे चुकीचा आहे. पण याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला एक गोष्ट स्वीकारावी लागेल. प्रत्येक अन्नपदार्थ सर्वांसाठी सारखा नसतो. उदाहरणार्थ, आपण साबुदाणा खिचडीचा विचार करूया. हा पदार्थ पारंपरिक, हलका वाटणारा असला तरी तो प्रत्यक्षामध्ये स्टार्चने समृद्ध असतो आणि शरीराला अतिशय वेगवान ग्लुकोज पुरवतो. त्यामुळे सामान्य दिवशी निष्क्रिय जीवनशैली असलेल्या व्यक्तीसाठी तो रोज योग्य नसेल, पण मॅरेथॉन धावपटूंसाठी रेसनंतर तो उत्तम मानला जातो, कारण त्यांना त्या क्षणी जलद ऊर्जा पुनर्भरणाची गरज असते. यातून एक मोठा संदेश मिळतो. अन्न चांगलं की वाईट हे ठरत नाही, तर तुमचं शरीर त्या अन्नासाठी तयार आहे का हे ठरतं. आता महत्वाचा भाग पहा, अन्न आणि मन. आपल्या शरीरातील मेंदू हा सर्वात संवेदनशील अवयव आहे आणि मेंदूला कार्य करण्यासाठी लागणारे रसायन, न्यूरोट्रान्समीटर्स हे सगळे आपण खाणाऱ्या अन्नातूनच तयार होत असतात. त्यामुळे आहारातील असंतुलन थेट मनस्थिती बदलू शकतं. प्राचीन ग्रंथांमध्ये सांगितलेले सात्विक, राजसिक आणि तामसिक आहार हे शब्द केवळ आध्यात्मिक नाही, तर ते आधुनिक मानसशास्त्राशी देखील जुळतात. तामसिक आहार शरीर जड करतो, पचन मंदावतो आणि मानसिक पातळीवर अस्वस्थता, चिडचिड, आक्रमकता वाढवतो. त्यामुळेच इतिहासामध्ये सैनिकांना असा आहार दिला जायचा, कारण युद्धासाठी आक्रमकता आवश्यक होती. पण आजच्या कॉर्पोरेट जीवनात सतत ताणाखाली काम करणाऱ्या व्यक्तीसाठी हा आहार मानसिक अस्थिरता वाढवू शकतो. सात्विक आहार मात्र मेंदू शांत ठेवतो, निर्णय क्षमता स्थिर करतो, झोप सुधारतो आणि भावनिक संतुलन राखण्यास मदत करतो. Anxiety आणि आहार यांचा संबंध. आज Anxiety, इरिटेबिलिटी, Mood Swings हे शब्द खूप सामान्य झाले आहेत. पण अनेक वेळा लोकांना कल्पनाही नसते की त्यांचं खाणं हेच त्यांच्या तणावाचं मूळ असू शकतं. ज्या व्यक्ती वारंवार प्रोसेस्ड, साखरयुक्त किंवा जास्त स्टार्चयुक्त पदार्थ खातात, त्यांच्या रक्तातील साखर ही वेगाने वाढते आणि तितक्याच वेगाने घसरते. या रोलर कोस्टरमुळे मेंदू सतत अलर्ट मोडमध्ये राहतो, ज्यामुळे चिडचिड, अस्वस्थता आणि Anxiety ही वाढते. आहार सुधारल्यावर अनेकदा लोक सांगतात की त्यांना औषधांशिवाय मन शांत वाटू लागलं आहे, कारण शरीरातील रासायनिक संतुलन नैसर्गिकरित्या सुधारलं आहे. इन्सुलिन शांत दिसणारा पण प्रभावी हार्मोन. इन्सुलिन हा फक्त डायबेटीसशी संबंधित नसून तो शरीराच्या वृद्धिंगतीवर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे. जेव्हा आपण वारंवार साखर किंवा रिफाईंड कार्बोहायड्रेट्स खातो, तेव्हा इन्सुलिन सतत सिक्रेट होत राहतो. इन्सुलिनचं जास्त प्रमाण शरीराला वारंवार ग्लुकोज मागायला भाग पाडतं. त्यामुळे क्रेविंग्स वाढतात. तुम्ही गोड खाल्ल्यावर काही क्षण शांत वाटतं, कारण इन्सुलिन आपलं काम पूर्ण करून तात्पुरता स्थिरावतो. पण काही वेळातच पुन्हा भूक, चिडचिड आणि थकवा सुरू होतो. दीर्घकाळ जास्त इन्सुलिन राहिल्यास शरीरामध्ये सूज, चरबी साठवण, हार्मोनल असंतुलन, PCOD, हृदयविकार यांचा धोका वाढतो. अँटी इन्फ्लेमेटरी आहार, शरीराला शांत करणारी पद्धत. हा आहार शरीरातील सूज कमी करतो आणि इन्सुलिन स्थिर ठेवतो. त्यामुळे काही दिवसांमध्येच गोड खाण्याची इच्छा ही कमी होते, शरीर हलकं वाटतं, चेहऱ्यावरची सूज कमी होते, त्वचा स्वच्छ दिसू लागते आणि ऊर्जा पातळी स्थिर राहते. पहिल्या महिन्यातच वजन कमी झालं तर ते नेहमीच चरबी नसते. अनेकदा ती शरीरातील जादा पाणी आणि इन्फ्लेमेशन कमी झाल्याचं लक्षण असतं. महिलांसाठी विशेष PMS, पोटफुगी, चेहऱ्यावरील सूज हे सर्व इस्ट्रोजन आणि इन्फ्लेमेशनशी जोडलेले आहेत. योग्य आहारामुळे हार्मोनल संतुलन सुधारतं आणि या तक्रारी कमी होतात. मित्रांनो, आपण अन्नाला केवळ चव म्हणून पाहणं थांबवून ते एक जैविक संदेशवाहक म्हणून पाहायला हवं, कारण प्रत्येक घास हा शरीराला सांगत असतो ऊर्जा कशी वापरायची, चरबी साठवायची की जाळायची, मन शांत ठेवायचं की अस्थिर ठेवायचं. योग्य आहार हा फक्त वजन कमी करण्याचा मार्ग नाही, तो मानसिक स्थैर्य, हार्मोनल संतुलन आणि दीर्घकालीन आरोग्याचा पाया आहे. तर मित्रांनो, आजपासूनच या सवयी नक्की अंगीकारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.